मंडळी, आम्ही चाललोय विक्रोळीला बंटी मामाकडे. बघा निधी आहे इकडे, आम्ही पेट्रोल भरतोय. संध्याकाळचे दहा वाजलेत रात्रीचे. आम्हाला पोचाय एक तासात आम्ही पोचून जाऊ. त्याला धा हे लाव आणि कॅप घाल. चला तर मग भेटू बंटीच्या घरी गेल्यावर. रात्री पोचायला लेट झाल्यामुळे मी काही शूट केलं नाही, त्यामुळे आता तोच व्हिडिओ सकाळी कंटिन्यू करते. गुड मॉर्निंग मंडळी, तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. बघा सकाळी सकाळी किती छान वातावरण आहे. गरम गरम नाश्ता आणला आहे, आम्ही नाश्ता करतोय. छान इडली आणि वडा आहे. नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर आम्ही जाणार आहोत माझ्या भावाच्या नवीन घरी. त्याच्या नवीनच घराचं काम चालू आहे. लवकरच तो त्या नवीन घरी शिफ्ट होणार आहे. आम्ही आलो आहे बंटीच्या न्यू घरी. बघा फुल. Welcome to Bunty Mama's new house. हे बघा हा हॉल आहे, इकडे किचन, इकडे टॉयलेट आहे, हा बेडरूम आणि हा एक मास्टर बेडरूम. हे बघा इकडे पण एक टॉयलेट आहे, बघू शकता. आणि इथून बघा खाली दाखवते, खालचा व्ह्यू बघू शकता. आम्ही फोर्टीन फ्लोअरवरून नजारा एकदमच छान वाटत होता. एवढी छान हवा येते ना, बघा एकदम ऑसम फिलिंग आहे. <laughs> छान आहे ना.
छान वाटतंय ना? रूम वगैरे बघून झाल्यानंतर आम्ही टेरेसवरती आलो. टेरेसवरून तर खूपच छान वाटत होतं खाली पाहायला. रूम वगैरे बघून झाल्यानंतर आम्ही गेलो सर्वजण मार्केटमध्ये. घरासाठी थोडंसं सामान वगैरे घ्यायचं होतं. मार्केटमधली शॉपिंग झाल्यानंतर आम्ही गेलो ज्यूस सेंटरला. प्रत्येकाने आपल्या आपल्या आवडीच्या फ्लेवरचा ज्यूस घेतला होता. निधीने छान ब्लूबेरीवाला ज्यूस घेतलेला, खूप छान होता तो सगळ्यात. आम्ही घरी आल्यानंतर दिनेशने बघा काय घातलंय हे.
ए, मला असं घ्यायचंय.
आणि खाली टॉवेल.
बंटी मामा कुठून घेतलंस? मला असं घ्यायचंय.
टॉवेल.
बाबा एकदा मला दे ना. मला दे ना. आ, चला नको नको.
थोडा आराम केल्यानंतर आता सर्वजण मिळून आम्ही चाललो आहे जेवायला. घाटकोपर बस डेपोच्या बाजूलाच ते हॉटेल आहे, तिथे चाललो आहे. घाटकोपर बस डेपोला लागूनच हे छान हॉटेल आहे मालवणी चस्का म्हणून. इथे खूप छान ऑथेंटिक मालवणी पद्धतीचं जेवण भेटतं. खूपच सुंदर आणि खूपच छान हॉटेल आहे. सगळ्यात पहिलं तर आम्ही प्रॉन्स कोलीवाडा मागवला होता आणि प्रत्येकाने आपापल्या आवडीची डिश मागवलेली. कोणी मटण थाळी, कोणी फिश थाळी. हॉटेल एकदम हायजिनिक होतं आणि जेवण तर एकदमच टेस्टी होतं. जेवण बघून तोंडाला अगदी पाणी सुटलंय. चला तर आम्ही जेवून घेतोय.
कोंबडी वड्याचा काढा.
तुम्ही पण कधी इकडे आलात मंडळी तर या हॉटेलला नक्की व्हिजिट करा. खरंच खूप छान जेवण आहे. जेवण झाल्यानंतर स्वीटमध्ये आम्ही गुलाबजाम मागवले होते. जेवण झाल्यानंतर आम्ही हॉटेलच्या बाहेर थोडं फोटोशूट वगैरे केलं आणि आता चाललो आहेत आम्ही आमच्या घरी. आणि इकडे साक्षी आणि बंटी पण चालले आहेत त्यांच्या घरी.
अशा प्रकारे आम्ही संडेचा दिवस खूप एन्जॉय केला आणि आता चाललो आहे आम्ही आमच्या घरी.
स्कूलचा नाही, ट्युशनचा. सकाळी आहे स्कूल.
तर क- आमचा ब्लॉग
बाय.
आमचे असेच नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मंडळी, बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.